अगदी हुबेहूब सोनचाफ्यासारखी दिसणारी ही फुलं म्हणजे ही पाकातली चंपाकळी. गौरी गणपतीत नैवेद्यासाठी बनवली जाणारी ही पाकातली चंपाकळी हा एक पारंपरिक पदार्थ आहे. चंपाकळी दिसायला जितकी सुंदर दिसत आहे, खायला देखील ते तितकेच स्वादिष्ट आणि खुसखुशीत लागते. चंपाकळी बनवण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. चंपाकळी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आज ही चंपाकळी मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठापासून मी बनवणार आहे. चंपाकळी खुसखुशीत होण्यासाठी इथे मी अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा आहे. बरेच दिवस चंपाकळी खुसखुशीत राहण्यासाठी पिठामध्ये आपल्याला थोडा रवा मिक्स करायचा आहे. आता हे दोन्ही जिन्नस मी एकत्र करणार आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. सोनचाफा पिवळ्या रंगाचा असतो, यासाठी इथे मी थोडी हळद घातली आहे. तुम्ही याऐवजी ना खाण्याचा रंगाचा देखील वापर करू शकता, पण हळदीमुळे देखील चंपाकळीला ना छान पिवळा रंग येतो, यासाठी इथे मी अगदी थोडी हळद घातली आहे. आता हे सर्व जिन्नस ना आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचे आहे आणि यानंतर यामध्ये मी तुपाचं मोहन घालणार आहे. या मिश्रणामध्ये आपल्याला तुपाचं मोहन घालायचं आहे. दीड चमचे तूप मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि हे तुपाचं मोहन आपल्याला या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ आहे आणि अर्धा वाटी रवा आहे, म्हणजेच आपलं हे मिश्रण दीड वाटी इतकं तयार झालेलं आहे. दीड वाटी मिश्रणासाठी आपल्याला दीड वाटी तुपाचं मोहन घ्यायचं आहे. तूप घेताना आपल्याला पातळ करून घेतलेलं तूप घ्यायचं आहे, म्हणजे तुपाचं अगदी अचूक प्रमाण आपल्याला मिळतं. गरम तूप असल्यामुळे हे पीठ सुरुवातीला मी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेतलं आहे. आता पीठ ना असं हाताने ना आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तूप सर्व पिठाला ना व्यवस्थित लागलं पाहिजे, यासाठी तूप पिठाला अशा पद्धतीने ना चोळून चोळून घ्यायचं आहे. पिठामध्ये तुपाचं मोहन घातल्यामुळे चंपाकळी छान खुसखुशीत होतात. आता हे पीठ ना मी अशा पद्धतीने चोळून चोळून घेतलं आहे आणि बघायचं आहे आपल्याला याची मूठ तयार होते का. हे बघा, इथे परफेक्ट अशी ही मूठ तयार होत आहे. याचा अर्थ आपण तुपाचं जे प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी अचूक प्रमाण आहे. एखाद्या वेळा जर तुमची मूठ तयार होत नसेल तर यामध्ये अगदी थोडं तूप गरम करून घालायचं आहे आणि मूठ वळत आहे का ते बघायचं आहे. पण मी जे हे प्रमाण घेतलेलं आहे ना ते अगदी अचूक प्रमाण आहे. दीड वाटी पिठासाठी इथे दीड चमचे आपण तूप घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला व्यवस्थित सॉफ्ट मळून घ्यायचं आहे. यासाठी यामध्ये अगदी थोडं थोडं करून पाणी घालणार आहे. गरजेनुसार पाणी घालत छान असं हे पीठ मी मळून घेत आहे. इथे हे पीठ माझं तयार झालेलं आहे. बघा, इतकं सॉफ्ट असं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला झाकून दहा ते पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं आहे. म्हणजे यामध्ये आपण रवा देखील घातलेला आहे. रवा देखील छान फुलला पाहिजे.
यासाठी इथे दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे पीठ मी झाकून बाजूला ठेवत आहे. आज ही चंपाकळी आपण पाकातली चंपाकळी बनवणार आहोत. यासाठी आपल्याला साखरेचा पाक बनवायचा आहे. एक वाटी साखर घेतली आहे आणि अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे. साखर बुडेल इतपत आपल्याला हे पाणी घालायचं आहे, यापेक्षा जास्त पाणी आपल्याला इथे घालायचं नाही. गॅसची फ्लेम आता मी वाढवली आहे आणि आपल्याला ही साखर ना पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. इथे बघा बऱ्यापैकी ही साखर विरघळली आहे. गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवली आहे. साखर इथे पूर्णपणे विरघळली आहे. यामध्ये अगदी चिमूटभर केशर काड्या घालत आहे. केशर काड्या घातल्यामुळे ना या पाकाला छान रंग आणि सुवास देखील येणार आहे. गॅसची फ्लेम आता आपल्याला कमी करायची आहे. पाच ते सहा मिनटं झाली आहे. लगेचच हा पाक ना थोडा घट्ट वाटू लागत आहे. पाक आपल्याला ना चेक करून घ्यायचा आहे. साखरेचा पाक तयार झाल्यानंतर त्यावर क्रिस्टल्स येऊ नये यासाठी तुम्ही लिंबाचा रस देखील यामध्ये घालू शकता. स्वादासाठी वेलची पावडर घालून हे मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. हे मिश्रण ना घट्ट वाटत आहे. गॅसची फ्लेम बंद केली आहे. आता चमच्यामध्ये ना थोडं पाक घेतलेला आहे. चमच्यामधला पाक थंड करून घ्यायचा आहे आणि बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने चेक करायचा आहे. इथे बघा ही तार दिसत आहे, याचा अर्थ आपला हा पाक ना तयार झालेला आहे. तयार झालेला पाक आपल्याला पूर्णपणे थंड करायचा नाही, यासाठी यावर झाकण ठेवायचं आहे. यानंतर बघा मळून घेतलेलं पीठ बाजूला ठेवलं होतं. दहा मिनिटांनंतर हे पीठ पाहू शकता थोडं घट्ट झालेलं आहे. आपल्याला हे पीठ ना पुन्हा एकदा छान मऊसूद असं मळून घ्यायचं आहे. पीठ मळण्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्याचा वापर करत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मळलेल्या पिठापैकी थोडा भाग मी यामध्ये घालून हे पीठ मळून घेणार आहे. पीठ मळण्यामध्ये आपला जास्त वेळ जाऊ नये म्हणून आपण झटपट पद्धतीने हे पीठ मळता यावं यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पीठ फिरवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता हे पीठ ना छान मऊसूद असं मळलं गेलं आहे. मळून घेतलेल्या पिठाचा एक भाग मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर शिल्लक राहिलेला पीठ देखील आपल्याला अशाच पद्धतीने मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने हे सर्व पीठ मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. छान असं मऊसूद हे पीठ ना मळलं गेलं आहे मिक्सरमध्ये. पीठ मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे ना छान सॉफ्ट झालं आहे. ताटामध्ये घेऊन आपल्याला पुन्हा एकदा हे एकत्र करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. हे पीठ ना पुन्हा एकदा छान मऊसूद मळून घेतलं आहे. त्यामधला एक गोळा काढून याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना आपल्याला ह्या गोळ्याला ना सुखं पीठ किंवा तेल लावण्याची गरज लागत नाही. जितकी शक्य होईल तेवढी आपल्याला पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. ही पोळी ना मी इतपत पातळ लाटून घेतलेली आहे. ग्लासच्या साहाय्याने यावर ना छान पुऱ्या पाडून घेणार आहे. यामुळे या चंपाकळ्या ना एकसारख्या आकाराच्या होतील. या पोळीच्या ना चार पुऱ्या पडल्या आहेत आणि याच्या बाजूच्या ज्या कडा आहेत ना आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. बाजूच्या ज्या एक्स्ट्राच्या कडा आहेत ना अशा पद्धतीने मी काढून घेतल्या आहेत.
इथे बघा मस्त अशा छान पातळ पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आता या पुऱ्यांच्या ना मध्यभागी म्हणजे खालचा आणि वरचा अर्धा इंचाचा भाग सोडून मधल्या भागामध्ये ना मी सुरीच्या साहाय्याने ह्या चिरा करून घेत आहे. पुन्हा एकदा सांगते, पुरीचा वरचा अर्धा इंचाचा भाग आणि पुरीच्या खालचा अर्धा इंचाचा भाग सोडून आपल्याला पुरीच्या मध्यभागी सुरीच्या साहाय्याने आपल्याला छान असे हा चिरा करून घ्यायचे आहेत. चारही पुऱ्यांवर मी सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने चिरा करून घेतल्या आहेत. पुरीवरनं सुरीच्या साहाय्याने चिरा करून घेतल्यानंतर बघा ह्या पुऱ्या अशा दिसतात. आता काय करायचं आहे, ती अलगद आपल्याला ह्या पुरीना गुंडाळत न्यायचे आहे. पुरीचे जे कॉर्नर्स आहेत ना, जी टोकं आहेत ती आपल्याला अशा पद्धतीने गुंडाळून घ्यायची आहेत. इथे ही एक चंपाकळी ना तयार झालेली आहे. पाकळ्या जर चिकटल्या असतील ना तर थोडं फुल ना असं हलवून घ्या, म्हणजे या पाकळ्या मोकळ्या होतात. आणि अशाच पद्धतीने ना मी सर्व चंपाकळ्या बनवून घेणार आहे. हे बघा आणखी एक चंपाकळी तुम्हाला बनवून दाखवते. पुरीचे हे जे टोक आहे ना अशा पद्धतीने गुंडाळत न्यायचं आहे, अगदी अलगद करायचं आहे, नाहीतर या ना पाकळ्या तुटू शकतात. ही चंपाकळी आपली तयार झालेली आहे. चंपाकळी बनवायला ना खरंच जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट ही चंपाकळी तयार होते. तुम्हाला या चंपाकळी Pakatlya champakali बनवायच्या नसतील, असंच खाण्यासाठी जर चंपाकळी बनवायच्या असतील ना तर तुम्ही या चंपाकळी डायरेक्ट तळून अशाच देखील खाऊ शकता. शंकरपाळीसारख्या या चंपाकळी खायला लागतात आणि याने एक महिना अशा छान खुसखुशीत देखील राहतात. इथे ही मी तिसरी चंपाकळी देखील बनवून दाखवली आहे तुम्हाला. त्याचे कॉर्नर्स ना व्यवस्थित गुंडाळून घ्यायचे आहेत, नाहीतर ना तेलामध्ये सोडल्यानंतर ह्या चंपाकळी ना सुटू शकतात. हा फुल ना मी थोडासा फिरवून घेते, म्हणजे बघा ही चंपाकळी ना छान फुलल्यासारखी दिसत आहे. मस्त अगदी चाफ्याचं फूल आहे तसेच ही चंपाकळी दिसत आहे. आणि अशाच पद्धतीने ह्या सर्व चंपाकळी मी बनवून घेतल्या आहेत. मी बनवलेल्या चंपाकळी बघू शकता, इतक्या सुंदर दिसत आहे ना, जणू ताटामध्ये मी सोनचाफा ठेवलेला आहे अगदी तशाच आपल्या ह्या चंपाकळ्या दिसत आहेत. आता तयार झालेल्या चंपाकळी तळून घेणार आहे. यासाठी मी गॅसवर ना आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आपल्याला ना गॅसची फ्लेम हाय ठेवून आपल्याला हे अजिबात तेल गरम करून घ्यायचं नाही. लो टू मीडियम गॅसची फ्लेम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरच आपल्याला ह्या चंपाकळ्या तळून घ्यायच्या आहेत. लो टू मीडियम फ्लेम ठेवून जर चंपाकळी तुम्ही तळून घेतल्या की तुमच्या चंपाकळ्या ना छान खुसखुशीत होतात आणि याच्या पाकळ्या ना छान फुलतात देखील. चंपाकळ्या तेलामध्ये सोडल्यानंतर ना थोडं काटा चमच्याने ह्या चंपाकळ्यांच्या पाकळ्या ना थोड्या पसरून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्या चंपाकळ्या बघा एकसारख्या रंगाच्या होण्यासाठी ना सर्व बाजूने व्यवस्थित ह्या चंपाकळ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. हलका असा चंपाकळीला सोनेरी रंग आला की आपल्याला चंपाकळींना तेलामधून बाहेर काढायच्या आहेत. चंपाकळी तळण्यासाठी देखील जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन ह्या चंपाकळी तळून होतात. बघा मी सर्व बाजूने एकसारख्या रंगाची ही चंपाकळी तळून घेत आहे.
आज मी या चंपाकळी गव्हाच्या पिठापासून बनवल्या आहेत. शिवाय यामध्ये ना आपण बिलकुल रासायनिक रंगाचा देखील वापर केला नाही, तरीसुद्धा तुम्ही बघू शकता या चंपाकळीला छान असा पिवळा रंग आलेला आहे, सुंदर दिसत आहेत. अगदी सोनचाफ्यासारख्या या चंपाकळी दिसत आहेत. यांच्या पाकळ्या देखील ना छान फुलल्या आहेत. तळतानाच जाणवत आहे की या चंपाकळीना किती कुरकुरीत झालेल्या आहेत. आपल्याला यामधलं संपूर्ण तेल निथळून घ्यायचं आहे आणि चाळणीमध्ये आपण ह्या चंपाकळी काढून घेणार आहोत. हे बघा, मस्त अशा ह्या चंपाकळी आपल्या इथे तळून झालेल्या आहेत, अगदी सोनचाफ्यासारख्या दिसत आहेत. दुसरी बॅच देखील आपल्याला अशाच पद्धतीने तळून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने ह्या चंपाकळीना आपल्याला पलटी करून घ्यायच्या आहेत. सर्व बाजूने एकसारख्या रंगावर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. तळताना मात्र गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवूनच तळायचं आहे, अजिबात घाई करायची नाही, तरच आपल्या ह्या चंपाकळीना जास्त दिवस खुसखुशीत राहतात. या चंपाकळी देखील व्यवस्थित तळून झालेल्या आहेत, छान याला सोनेरी रंग आलेला आहे. यामधलं तेल निथळून घ्यायचं आहे आणि आपल्याला या चाळणीमध्ये काढून घ्यायच्या आहे. इथे माझ्या ह्या सर्व चंपाकळी तळून झालेल्या आहेत. तुम्ही या चंपाकळीच्या कळ्या बघू शकता, मस्त अशा फुलल्या आहेत आणि या चंपाकळीचा ना रंग देखील बघू शकता. सर्व चंपाकळींना आपण एकसारख्या रंगावर तळून घेतल्या आहेत आणि या बघू शकता इतक्या अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. बघा, हातामध्ये मी चुरून दाखवत आहे. यावरून समजते या चंपाकळी किती खुसखुशीत आहेत. आता तळून घेतलेल्या चंपाकळी साखरेच्या पाकामध्ये घोळवून घेत आहे. तळून घेतलेल्या चंपाकळी आणि साखरेचा पाक दोन्हीही कोमट गरम आहे. जास्त गरम पाकामध्ये किंवा जास्त गरम गरम असताना चंपाकळी आपल्याला साखरेच्या पाकात घालायच्या नाहीत, नाहीतर ह्या चंपाकळीना लगेचच नरम पडतील. साखरेच्या पाकातल्या चंपाकळी देखील जास्त दिवस खुसखुशीत राहाव्या यासाठी आपल्याला हा जो पाक आहे ना तो थोडा घट्टच करायचा आहे. पाक जर पातळ असेल, म्हणजे अगदी आपण गुलाबजामसाठी जसा पाक करतो ना तसा जरी पाक असेल ना तरी आपल्या ह्या चंपाकळीना जास्त दिवस खुसखुशीत राहणार नाही. यासाठी ना थोडा हा पाक मी घट्ट केलेला आहे. चंपाकळीना जास्त वेळ देखील आपल्याला पाकामध्ये ठेवायच्या नाहीत, थोडं यांना साखरेच्या पाकामध्ये घोळवून घ्यायच्या आहेत. चंपाकळी तुम्ही जास्त वेळ पाकामध्ये ठेवलात तरी ह्या चंपाकळी लगेचच नरम पडतील. यासाठी आपल्याला या चंपाकळी फक्त या साखरेच्या पाकामध्ये ना घोळवून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने ह्या सर्व चंपाकळींना मी साखरेच्या पाकामधून काढून घेतल्या आहेत आणि एका ताटामध्ये ठेवल्या आहेत. आता या चंपाकळीमधला एक्स्ट्राचा जो पाक आहे ना तो निघून जावा यासाठी बघा अशा पद्धतीने ह्या चाळणीमध्ये ना मी उभ्या करून ठेवल्या आहेत. म्हणजे ना यामधला जो काही एक्स्ट्राचा पाक असेल ना तो पण निघून जाईल आणि चंपाकळी जास्तीत जास्त दिवस छान खुसखुशीत राहतील. आता ही मध्ये जी वाटी दिसते यामध्ये ना साखरेच्या पाकामध्ये थोडा खाण्याचा रंग घातलेला आहे. हा हिरवा रंग आहे. सोनचाफ्याच्या देठाला बघा हलका असा हिरवा रंग असतो ना तसा हिरवा रंग देण्यासाठी इथे हा मी अगदी दोन चमचे साखरेच्या पाकामध्ये अगदी थोडं हिरवा रंग घातलेला आहे. आता इथे बघा आता साखरेच्या पाकातली घोळून घेतलेली एक चंपाकळी ना मी घेतली आहे आणि देठाकडच्या भागाला ना असा हिरवा रंग लावत आहे. हे बघा अशा पद्धतीने. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर करायचं असेल तर करू शकता, नाहीतर ह्या चंपाकळीना आता इथे तयार झालेल्या आहेत. आता मी एक दोन चंपाकळी ह्या हिरव्या रंगामध्ये घोळून घेणार आहे. हे बघा किती सुंदर अशी ही चंपाकळी दिसत आहे. अगदी खरोखरचं चाफ्याचं फूल असावं तसंच ह्या चंपाकळ्या दिसत आहेत. इथे गौरीच्या नैवेद्यासाठी ह्या चंपाकळ्या तयार झालेल्या आहेत. पाकातल्या ह्या चंपाकळ्या दिसायला बघा किती सुंदर दिसत आहे. मध्यभागी मी खरोखरचा सोनचाफा ठेवला आहे आणि आपण तयार केलेल्या ह्या चंपाकळ्या अगदी हुबेहूब दिसत आहेत. गौरी गणपतीच्या नैवेद्यासाठी हमखास बनवला जाणारा ह्या Pakatlya champakali हा एक पारंपरिक पदार्थ आहे, जो गौरी गणपतीमध्ये नैवेद्यासाठी हमखास बनवलाच जातो. गणपतीचा नैवेद्य असो किंवा गौराईसाठी नैवेद्य, या Pakatlya champakali तुम्ही देखील नक्की घरी बनवून बघा. गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या ह्या पाकातल्या चंपाकळ्या बराच दिवस छान खमंग आणि खुसखुशीत राहतात. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.